कमलनयन श्यामवर्ण पीतांबर साजे, मनमोहन वस्त्राने आदिदेव विलसे. शंख चक्र जलोका अमृत घट हाती, चतुर्भुजांनी अवघ्या दुःखाला पळवी. जय देव जय देव जय देव जय देव जय धन्वंतरी देवा, सकळ जनांना द्यावा आरोग्य ठेवा. जय देव जय देव. देवांनी दैत्यांनी मंथन ते केले, त्यातून अमृत कलशा घेऊन या आले. भयदुःख सरण्या जरा मृत्यू हरण्या, सकळांना त्यांचे संजीवन झाले. जय देव जय देव जय देव जय देव जय धन्वंतरी देवा, सकळ जनांना द्यावा आरोग्य ठेवा. जय देव जय देव. शास्त्रांचे परिशीलन अनुभव कर्माचा, बुद्धीने तर्काने तत्परती सेवा. शुची द्रक्ष सत्य धर्म संयत उदारता, श्रीकांता सहसाऱ्या आशीर्वच द्यावा. जय देव जय देव जय देव जय देव जय धन्वंतरी देवा, सकळ जनांना द्यावा आरोग्य ठेवा. जय देव जय देव. ओम नमो भगवते अमृत कलशहस्ताय सर्वभयविनाशाय सर्वरोगनिवारणाय श्री धन्वंतरी स्वरूप श्री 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 औषधचक्र नारायणाय स्वाहा. ओम नमो भगवते अमृत कलशहस्ताय सर्वभयविनाशाय सर्वरोगनिवारणाय श्री धन्वंतरी स्वरूप श्री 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 औषधचक्र नारायणाय स्वाहा. ओम नमो भगवते अमृत कलशहस्ताय सर्वभयविनाशाय सर्वरोगनिवारणाय श्री धन्वंतरी स्वरूप श्री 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 औषधचक्र नारायणाय स्वाहा.